आज शब्द शारदा परिवारा तर्फे ओल्ड गोवा हर आज मैडम नेहा बर्थे तो हा बहि तीजों सत्कार करप कारण थे आज संबंध ग आपली समाज सेवा चालू दवरल्या बरे बरे ते इश्यू घेतात आणि त्यांचा जो मिस्टर असा शैलेश लॉल हेवी समाज समाजसेवा करतात त्या उत्पान त्यांच्या सपोर्टाचे हा गाव की आज तरेकवार कार्यक्रम करता तरेकवार कार्यक्रम करत म्हणजे त्यांच्यानी ध्येय घेतला शैक्षणिक धोरण घेतला ते शैक्षणीक धोरणातून ह्या गोव्यातले विद्यार्थी जवळ आपल्या गावातले विद्यार्थी खरी बऱ्या हे पावचे बऱ्या विषयाचे पावचे तर बरे संवर्धन जात आणि त्यांना ते बरे शिक्षण मिळते हे पद्धतीनं ते काम, काम करता हे काम करप हे शक्य काम न हे कोणीतरी काम बरे मोठे संस्थेन किंवा मोठ्या राजकारण्यानी हे इश्यू घेवपाक जाय आज तर तुम्ही पळयता आसतले खंय व शाळे जर गरमेंटच शाळेंत प्रायमरी शाळेंत कितें सुविधा मेळटा भुरग्यांक कांयच मेळना तर हे जो ट्रस्ट असा वासंती विठू गाव चॅरिटेबल ट्रस्ट ह्या ते आयज भरपूर कार्य केल्लें आसा एक ह्या भग्यां स्कुलाच्या युनिफॉर्मा पर्यंत पुस्तका पर्यंत तेच बारावीच्या भूग्यांना खचे तरी तांत्रिक आणि वैज्ञानिक सुविधा म्हणजे तो हे म्हणू शकता इंटरेक्टिव्ह स्मार्ट इंटरनेट इंटरेक्टिव्ह स्मार्ट बोर्ड हे दिल्ले असतात ह्या विद्यार्थ्यांक असे स्मार्ट बोर्ड आणि त्यांचे शिक्षण शिक्षणाची पद्धत आणि शिक्षण शिकपाचे शिक्षे हे त्याचे वर्चस्व वचप कितले म्हत्वाचें आसा हें जाणून त्यांच्यानी घेतलां आणि विद्यार्थी प्रत्येक गावातील शहरातील विद्यार्थी ती प्रमोट करपाच्या कामात व्यस्त आसतात आणि तिचें कार्य अजूनही चालू असतात आज त्यांना बरे भाषे जरी संस्था आसात ते त्यांना मुद्दाम फोन करतात आमचे असे अशे इश्यू आसा अशे अशे इश्यू घेतल्यात भुरग्यांची अशी अशी माती खरी कमजोर पडतात त्यांना तर त्यांना ना म्हणता ही सगळी काम आधी करता त्यांना त्यांचे विनंदन करता त्यांच्यानी आपले कार्य असं चालू दोरचे आणि जो आमचा शब्द शारदा परिवार असा त्या शब्द शारदा आमचे तिनेकडल्या भोवन स्वीकारतो धन्यवाद मॅडम स्वीकारल्या म्हणत ह्या वेळचे आज आमच्या हंगर पदाधिरी कोण ना सगळ्यांच्या लग्ना आणि किंवा तरी खरतरी गेल्ले असतात आणि एक फॉर्मल कार्यक्रम हा एक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून हे मग काम करचेच पडत त्यांना हा शैलेशरां सांगता त्यांच्यानी ह्या दोन शब्द सांग देव बरे करू आयज वासंती बिटू गावत चॅरिटेबल ट्रस्ट हे अध्यक्षा नेहा ट्रस्ट माझ्या आईच्या नावांना सुरू केलो आयज खूप मोठ्या अभिमानाची गोष्ट असा जसे वरिष्ठ पत्रकारांनी सांगले अमरेस्कर बाबान सांगले की स्मार्ट इंटरएक्टिव्ह बोर्ड ट्रस्टा मार्फत भुरग्यांच्या शिक्षणात खूप मदत झालेली आयज हांव म्हज्या आई आईकडे तशेंच माझे दैवत असा माऊली भूतनाथ यांच्याकडे मागता की त्यांनी नेहा अशीच ताकद दिवची ज्या कारणान आम्ही गोयच्या वाटा वाटारात जे भुरग्यांक खऱ्यांनीच ह्या ह्या तत्वज्ञची गरज असा ह्या टेक्नॉलॉजीची गरज असा त्या पर्यंत आमकां पावपाक देवान ताकत दिवची आनी देवान सपोर्ट करतो आज मोट्यान एक गजा हांव तुमकां मुद्दामून सांगता खूप वर्सां झाली म्हजें लग्न मातशें लेट झाले आणि तशें केन्ना कोण गर्लफ्रेंड बी आसली कोण ना केन्ना ना तेज्या त्याच्या हांव कामात बिजी जालो चडशें जाण जाणां हांव गोयच्या भायरूच असताना माझं एक फ्रेंड असा सावड्ड्या रावता आयज नेहा माझ्या आयुष्यात तो माझा फ्रेंड सत्यदेव तो हे असं की त्यांनी फोर्स केलो की लग्न जा आणि लग्न झाल्या उपरांत जे माझ्या भितूर चेंजीस आयले ते आय मनापासून हा उलयता मागता सगळ्या लोकांनी माझे हे शब्द विचारपूर्वक घेऊचे नेहाच्या रूपान म्हाका गर्लफ्रेंडूय गावले बरी वाट दाखोवपाची माझी आवय गावली म्हाका सपोर्ट करपाक माझी मावली देवी गावली रेणुका माताय गावली म्हाका सुदरोवपा खातीर माझी टिचरूय गावली सो so, आय बायले बरोबर आम्ही म्हणटा पळय दु, दुर्गाची नऊ रुपां असतात आयज खऱ्यांनीच हे वचन म्हणजे हे जे सत्य वचन म्हणून हांव मानून घेता कारण ही भितूर आयज दिसली खऱ्यांनीच आयज जर नेहा जर माझ्या आयुष्यात नाशिल्लें तर समाजान हांव हा खाचं नाशिल्लो किंवा या भुरग्यां खातीर किंवा कोणा खातीर कसली मदतीचा कर हात करपाक so, सो वन्स अगेन तुम्हाला खऱ्यांनीच देव बरें करूं म्हणता तुम्ही सगळ्यांनी या ट्रस्टाक एका एका स्थानापर्यंत पावयलो सगळे जाण तुम्ही आसा तू असा त्याच्या म्हाजे सगळे मिडिया जे माझे, माझे कार्यक्रम कवर करतात तेंच्यांनी आमचे काम गोंयच्या वाटा वाटारात आनी आयज आईज बाबान बाबांचा जो शब्द शारदा यांच्या मार्फत आज नेहसं सत्कार खातीर हांव मना मनापासून तुमचे देव बरे म्हणटा आनी आणि हा देवा देवाकडे अशेंच आमच्या हातींतल्यान लोकांचे बरेंच काम किंवा लोकांचे बरेंच झाल्या पुरो म्हणून आमकां आशीर्वाद देत थँक्यू धन्यवाद आज तुम्ही बरी गोष्ट सांगली कोणाच्या तरी विधानां भाग्यान आता बरे दीस येतात अशें तुम्ही तुमच्या फ्रेंडाचें नाव घेतले आणि हांव अशा म्हणटा की हेच्या फुडें तुझे आयुष्य बरे जाडारे मिळचे बरे काम तुमच्या हातीन जाऊचे मॅडमीच्या हातीन जाऊचे तर हा टिशन सन्मानपत्र आम्ही जे सत्कार करतात ते आम्ही त्यांना भाल करतात आणि गेल्या एकोणीस तारखे ऑगस्टा सरचं आम्ही

आभार मानता की त्यांच्यानी माझा हो सत्कार केला माझ्या बड्डेच्या निमतान ते हंगाले आणि मला शुभेच्छा दिली आणि हे जे सन्मान सत्कार माझे झाले असा मला खूप खुश भोगता आणि हा देवाकडे मागता की सगळ्यांचा सपोर्ट जस जसा असा तसंच असतो कायमचो आणि आमची जी कामं अशीच चालू राहपाची आणि बरे यश मिळचे आणि हो देवाकडे मागता की कडल्यान जितकी मदत पावपाक जाय तितकी पावची आणि एक असो असं येऊच की आमचे जे गोय राज्य आसा ते बरे फ्लरिश्ड त्याची बरी उदरगत जाऊन कसलीच कमतरता आमच्या राज्यात नसची आणि ह्या कामा आमचोय हातभार उलोवन असे उल दोन शब्द